आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्रीसुक्ताचा अर्थ. या सृष्टीत देवी मातेची भक्ती करणारे लाखो भक्त आहेत. विशेषतः नवरात्रात तर प्रत्येक व्यक्ती पूजा पाठ, जप, अभिषेक, पारायण, दर्शन जे जमेल ते करीतच असतो. कित्येक भक्त तर देवी मातेची जेथे जेथे शक्तिपीठे आहेत तेथे दर्शनास जात असतात. देवीच्या स्तुतीपर तिच्या यश, लीला, गुणगान यांचे वर्णन एक दोन नव्हे अनेक ग्रंथात वर्णित आहे. श्री देवी भागवत ग्रंथ, श्री सप्तशती ग्रंथ, तर स्तोत्रे देखील अनेक आहेत. अशा स्तोत्रांपैकी एक स्तोत्र आहे श्रीसुक्त. ईश्वराजवळ अखंड अमर्यादित नित्य स्वरूपात असलेले ऐश्वर, धर्म, यश, श्री, ज्ञान, वैराग्य या सहा शक्तींपैकी एक आहे श्री म्हणजे लक्ष्मी, श्री म्हणजे धनलक्ष्मी व सुक्त म्हणजे सु म्हणजे चांगले, उत्तम, उक्त म्हणजे ज्यात वर्णित केलेले, नमूद केलेले, म्हणजेच ज्यात ईश्वराची स्तुती आहे त्यास सुक्त असे म्हणतात. हा वेदकालीन शब्द असून स्तोत्र शब्दाचा देखील अर्थ तोच आहे. थोडक्यात काय तर लोककल्याणाच्या दृष्टीने विचार करून ऋषीमुनींनी ईश्वराची किंवा देवदेवतांची स्तुती ज्यात केली आहे त्यास सुक्त असे म्हणतात. हे स्तोत्र चार ऋषींनी मिळून रचलेले आहे. आनंद, कर्दम, चिकलित व श्रीद. तर काही ठिकाणी जातवेद असे देखील म्हटलेले आहे. ऋग्वेदात जातवेद हे अग्निदेवाचे एक नाव आहे. श्री लक्ष्मी मातेने या चारही जणांना आपले पुत्रच मानले आहे. लक्ष्मी मातेस प्रसन्न करण्यासाठी श्रीसुक्ताचे वाचन, श्रवण, अभिषेकासाठी तसेच पूजा पाठ करताना देखील हे स्तोत्र म्हटले जाते. या स्तोत्रात चार प्रकारचे छंद आहेत: अनुष्टुप, त्रिष्टुप, बृहती व प्रस्तार पंक्ती. त्यामुळे हे स्तोत्र म्हणताना मंत्रानुसार चाल बदलते व त्यानुसारच स्तोत्र म्हटले तर मनाला देखील आनंद प्राप्त होतो व देवी माता देखील प्रसन्न होते. श्रीसुक्तात पहिला श्लोक आहे ओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्रजाम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो म आवह. ओम हे अक्षर परब्रह्म परमेश्वराचे प्रकट रूप आहे. ब्रह्म व परब्रह्म दोन्ही एकच आहेत असे जाणून जो ओमचा जप करतो तो इष्टफल प्राप्त करतो असे कठ उपनिषद अध्याय 1 वल्ली 2 मंत्र 16 मध्ये वर्णित आहे.
हिरण्यवर्णाम सोन्यासारखा वर्ण असलेली, हरिणीम किंचित हरित वर्ण असलेली, सुवर्ण रजतस्रजाम सोन्या चांदीचे हार व आभूषणे धारण केलेली, चंद्राम चंद्रासारखी तेजस्वी. सरळ अर्थ, हे जातवेदा, सोन्यासारख्या व किंचित हरित वर्ण असणाऱ्या व सोने चांदीचे आभूषणे परिधान केलेल्या लक्ष्मीदेवीस माझ्यासाठी तू आवाहन करावे. श्लोक 2. ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीम यस्याम हिरण्यम विंदेयम गामश्वम पुरुषानहम. गामिनी म्हणजे जाणारे, अस्थिर. अपगामिनी म्हणजे स्थिर. गामश्वम गाई व अश्व. सरळ अर्थ, या दुसऱ्या श्लोकात देखील अग्निदेवासच सांगितलेले आहे. हे जातवेदा, जी लक्ष्मी स्थिर आहे, जिचा कधी लय होत नाही, जिच्या आगमनाने प्रसन्न होण्याने मी सोने, गाई, अश्व असे अनेक प्रकारचे धन प्राप्त करेल, पुत्र पौत्र यांचे सुख पाहिल, त्यांना प्राप्त करेल, त्या लक्ष्मी देवीस तू माझ्यासाठी आवाहन करावे. श्लोक 3. अश्वपूर्वाम रथमध्याम हस्तिनाद प्रमोदिनीम श्रियम देवी मुपोभये श्रीर्मा देवी जुषताम. हस्तिनाद प्रमोदिनीम म्हणजेच हत्तीच्या मधुर आवाजाने जे आनंदी होते, जिच्या रथाच्या पुढे घोडे आहेत, मागे रथ आहे, त्यात ती आसनस्थ आहे. हत्तींच्या मधुर स्वराने जे आनंदी होते त्या लक्ष्मी देवीचे मी आवाहन करतो. या श्लोकात स्वतःच आवाहन केलेले आहे. श्लोक चौथा. कांसोस्मितां हिरण्य प्राकारा मार्द्राम ज्वलंतीम तृप्ताम तर्पयंतीम पद्मे स्थिताम पद्मवर्णांताम मिहोपह्वये श्रियम. सोस्मिताम मंद हास्य करणारे, आर्द्राम दयाळू, त्यानंतर लगेच ज्वलंतीम म्हणजे तेजोमयी असे म्हटलेले आहे. याचा अर्थ जी भक्तांसाठी दयाळू आहे पण दुष्टांचा नाश करण्यासाठी अग्नींच्या ज्वालासमान देखील तेजस्वी आहे. सरळ अर्थ, जी ब्रह्मस्वरूपासून मंद हास्य करणारी, सुवर्णांचे आभूषणे परिधान जिने केलेले आहेत, दयाळू, तेजोमयी व सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे, भक्तांवर कृपा करणारी, कमलासनावर विराजमान असणारी व पद्मवर्ण असणाऱ्या लक्ष्मीदेवीचे मी आवाहन करीत आहे. श्लोक पाचवा. चंद्राम प्रभासाम यशसा ज्वलंतीम श्रियमलोके देव जुष्टा मुदाराम ताम पद्मिनीमीम शरणम प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नशताम त्वाम वृणे. जी लक्ष्मी चंद्राच्या तेजासमान शुभ्र वर्णाची आहे, यश देणारी आहे, तेजोमयी आहे, स्वर्गलोकात असणाऱ्या देवांनाही ती पूजनीय आहे, जिच्या हातात पद्म म्हणजे कमळ आहे, त्या लक्ष्मी देवीस मी शरण जातो, ज्यामुळे माझे दारिद्र्य देखील नष्ट होईल. हे देवी माते, मी तुला शरण आलो आहे. श्लोक 6वा. आदित्यवर्णे तपसोधी जातो वनस्पतिस्तव वृक्षत बिल्वः तस्य फलानि तपसा नुदंतु यांतरायाश्च बाह्या अलक्ष्मी. अर्थात जी सूर्याच्या तेजा समान आहे, लक्ष्मी देवीने जे तप केले त्याच्या प्रभावानेच बेलाचा वृक्ष देखील निर्माण झाला आहे. हे देवी माते, तुझ्या कृपेमुळे माझे अंतर्बाह्य दारिद्र्य म्हणजेच मनातील वाईट विचार देखील दूर होऊ दे. श्लोक 7वा. उपैतु माम देवसख कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोस्मी राष्ट्रेस्मिन कीर्तिं वृद्धिं ददातु मे. अर्थात हे देवी माते, देवांचा सखा कुबेर मला प्राप्त हो, म्हणजे धन प्राप्त हो. कुबेराचा मित्र मणिभद्र व दक्ष प्रजापतीची कन्या कीर्ती मला प्राप्त हो, म्हणजेच यश प्राप्त हो. यश प्राप्त झाले की कीर्ती प्राप्त होतेच. मी ह्या राष्ट्रात, देशात जन्माला आलेलो आहे. तेथे मला धन, यश, कीर्ती तर प्राप्त हो, पण ती वृद्धिंगत देखील होत राहो. तुझ्याच कृपेने तू मला हे सर्व प्रदान कर, म्हणून मी तुला प्रणाम करीत आहे. श्लोक 8वा. क्षुप्तिपासा मलाम ज्येष्ठाम अलक्ष्मीम नाशयाम्यहम अभूतीम समृद्धींच सर्वा निर्णू दमे गृहात. अर्थात दरिद्रतेची अधिष्ठात्री देवी अलक्ष्मी आहे, जी लक्ष्मीची ज्येष्ठ बहीण आहे, जी नेहमी क्षुधा पिपासाने मलिन राहते, क्षीण शरीराने राहते, तिचा नाश व्हावा म्हणजेच माझ्या घरातून सर्व प्रकारचे दारिद्र्य, दुःख, अमंगलचा तू नाश करावा अशी मी प्रार्थना हे लक्ष्मी माते तुला करीत आहे. या व्हिडिओत 8 श्लोकांपर्यंतचा आपण अर्थ जाणून घेतला. पुढील श्लोकांचा अर्थ पाहूया पुढील व्हिडिओत. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.